चला जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kailas Sir Maths YouTube चॅनलमध्ये. चला मित्रांनो, आता बघा आपण पाचवीची scholarship, आठवीची scholarship आणि आठवीची जी एन एम एस ची परीक्षा आहे बघा मित्रांनो, या संदर्भात बघा मित्रांनो आता आपण काय करणार आहे का पूर्ण गणिताचा आपण सिलेबस क्लिअर करून घेणार आहे. आजपासून बघा मित्रांनो ही सिरीज आपली चालू होते. याच्यामध्ये आपण बघा जवळजवळ आपण अं, पाचवीची scholarship आणि आठवीची पण scholarship आणि प्लस आठवीची आपण एन एम एस ची जी एक्झाम होणार आहे, ठीक आहे ना, याच्या संदर्भात आपण पूर्ण सिलेबस आपण या काय करणार आहे आता आपल्या चॅनलवरती क्लिअर करून घेणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. जर तुम्ही scholarshipचे एन एम एस चे विद्यार्थी असाल तर तुम्ही नक्की फायदा घ्या. चला पहिला व्हिडिओ आता बघणार आपण. बघा काय बघायचे मित्रांनो आपल्याला का संख्या व संख्याचे प्रकार आपल्याला बघायचे. पहिल्यांदा बघा काय करायचे आपल्याला, संख्या व संख्याचे प्रकार म्हणजे काय number system. बघा काय करायचे आपल्याला number system. पहिल्यांदा दिले बघा आपल्याला नैसर्गिक संख्या. आता नैसर्गिक संख्याला मित्रांनो लक्षात घ्या काय इंग्लिशमध्ये त्याला म्हणतात नॅचरल नंबर्स, ठीक आहे ना. याला काय म्हणतात तर नॅचरल नंबर्स असे म्हणतात बघा, नॅचरल नंबर्स, ठीक आहे. बघा आता नॅचरल नंबर्स म्हणजे नैसर्गिक संख्या कोणत्या, तर त्या संख्या आपल्या दैनंदिन जीवनामध्ये, दैनंदिन जीवनात, व्यावहारिक जीवनामध्ये आपण त्याला वापरल्या जातात. म्हणजेच याला काय म्हणतात व्यावहारिक संख्या देखील असे म्हटले जातात. बघा काय व्यावहारिक संख्या, ठीक आहे ना, किंवा आपण त्याला दैनंदिन, ठीक आहे ना, दैनंदिन संख्या असे देखील याला म्हटले जाते, किंवा त्याला आपण मोज संख्या देखील म्हटले जातात. बघा काय म्हणतात त्याला मोज संख्या देखील म्हटले जातात. मग आता या संख्या कोणत्या ती या सगळ्यात बघण्यापूर्वी का लक्षात घ्या ऑलरेडी का या संख्यांना व्यावहारिक दैनंदिन संख्या का म्हटले जाते, कारण याचा अर्थ असा होतो मित्रांनो का आपल्या जीवनामध्ये आपण दररोजच्या आयुष्यामध्ये या संख्या वापरत असतो. समजा तुम्ही एखाद्या मार्केटमध्ये गेले, ठीक आहे ना, एखाद्या मार्केटमध्ये तुम्ही गेले, समजा चार किलो आंबे विकत घेतले, काय केले चार किलो आंबे विकत घेतले आणि समजा पन्नास रुपये किलोने तुम्हाला चार किलो आंबे दिले तर एकूण समजा दोनशे रुपये झाले, तर आपण त्याला दोनशे रुपये देतो. त्याला कधी म्हटलो दुकानदार म्हणतो का का तुम्हाला वजा दोनशे रुपये बिल झालं? कुठे घ्या, कुठल्याही मार्केटला जा, कुठे जा, काही सांग, काही वस्तू घ्या, तुम्हाला म्हणणार आहे का वजा वीस रुपये झाले, वजा चाळीस रुपये झाले, वजा पन्नास रुपये झाले? अजिबात म्हणत नाही. किंवा आपणही त्यांना वजा दोनशे रुपये किंवा वजा चाळीस रुपये देत नाही. म्हणून याला काय म्हणतात तर व्यावहारिक संख्या किंवा दैनंदिन जीवनात वापरल्या जाणाऱ्या ज्या आपल्या व्यावहारिक संख्या आहेत त्याला मोज संख्या असे म्हटले जातात. मग ह्या संख्या कोणत्या मित्रांनो, तर नैसर्गिक संख्या ह्या लक्षात घ्या एक पासून त्याची सुरुवात होते. बघा कुठून सुरुवात होते, एक पासून, म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा अशा प्रकारे अनंतापर्यंत, इन्फिनिटिव्ह पर्यंत काय जातात या संख्या जात असतात. याला नैसर्गिक संख्या असे म्हणतात.
आता याच्यामध्ये शून्य येतो का? अजिबात येत नाही, कारण आपण कुठलीही एखाद्याने जर आपल्याला पैसे मागितले किंवा एखाद्याने एखादी गोष्ट मागितली, आपण त्याला शून्य गोष्ट देतो का? देत नाही. आपण काय करतो, एक दोन तीन पासून अशा लागणाऱ्या गोष्टी किंवा आपण त्याला पैसे देत असतो. म्हणून याला मित्रांनो लक्षात घ्या, याला व्यावहारिक संख्या किंवा मोज संख्या असे म्हटले जाते. आणि एकूणच या संख्या असतात नॅचरल नंबर्स, म्हणजेच काय, नैसर्गिक संख्या असे त्याला म्हटलं जातं. ओके, चला पुढचा भाग बघूया आता आपण. बघा पुढची संख्या. आणि आता मित्रांनो लक्षात घ्या का याच्यावरती जे तुम्हाला क्वेश्चन्स असणार आहे, ठीक आहे ना, बघा याच्यावरती जे क्वेश्चन्स तुम्हाला असणार आहे हे सगळे तुम्हाला आपण पुढच्या लेक्चरमध्ये मी क्लिअर करून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. जर आपल्या याच्यामध्ये जर टायमिंग उरला तर आपण काय करणार, आता देखील घेणार, पण सगळ्यात पहिले संख्यांचे प्रकार शिकून घ्या आणि नंतर मग काय असेल ते बघून घ्या. बघा आता मित्रांनो बघा पुढचा भाग आहे आपल्याला बघा, तर पूर्ण संख्या बघा काय आता बघायचे मित्रांनो आपल्याला पूर्ण संख्या. आता या पूर्ण संख्या कोणत्या असतात आणि याला पूर्ण संख्या का म्हणतात हे थोडक्यात माहिती करून घेऊया. बघा काय आता काय नैसर्गिक संख्या शून्य व नैसर्गिक संख्याच्या विरुद्ध संख्या मिळून पूर्णांक संख्या होतात. त्याच्यानंतर लहान अथवा सर्वात मोठी पूर्णांक संख्या आपण सांगू शकत नाही कारण त्या अनंत असतात. आता याचं मिनिंग लक्षात घ्या का ऑलरेडी याच्यामध्ये तुम्हाला पूर्ण संख्यामध्ये नैसर्गिक नैसर्गिक संख्या ज्या असतात त्याच याच्यामध्ये असतात, पण पूर्ण संख्या ज्या असतात याची सुरुवात ही शून्य पासून होत असते मित्रांनो. कुठून होते? शून्य पासून होते. शून्य एक दोन तीन चार अशा प्रकारे पुढे अनंतापर्यंत जातात. याला म्हणतात पूर्ण संख्या. याला काय म्हणतात? त्याला पूर्ण संख्या म्हणतात. आणि लक्षात घ्या मित्रांनो, पूर्ण संख्याच म्हणजे त्याला आपण म्हणतो का होल Number असे म्हटले जाते त्याला, ठीक आहे ना. याला काय म्हणतात तर होल नंबर्स असे म्हटले जातात. फक्त नैसर्गिक संख्या आणि याच्यामधला फरक असा आहे का याच्यामध्ये शून्य येतो, याची सुरुवात शून्यापासून होते आणि नैसर्गिक संख्येची शून्य सुरुवात ही एक पासून होत असते. अशा संख्यांना काय म्हणतात तर पूर्ण संख्या असे म्हटले जाते. ठीक आहे, चला पुढचा भाग आता बघूया आपण. पुढचा भाग बघा आता मित्रांनो, अ धन पूर्णांक संख्या आणि ऋण पूर्णांक संख्या. आता धन म्हणजे काय तर पॉझिटिव्ह. बघा लक्षात घ्या, काय धन म्हणजे काय तर पॉझिटिव्ह नंबर्स, ठीक आहे ना, पॉझिटिव्ह नंबर्स. आणि ऋण म्हणजे काय का निगेटिव्ह नंबर्स. बघा ऋण म्हणजे काय निगेटिव्ह नंबर्स. मग आता या सगळ्या संख्या लक्षात घ्या तर या सर्व संख्या नैसर्गिक संख्या असतात, बरोबर आहे. धन या संख्या ज्या असतात या सर्व संख्या नैसर्गिक संख्याच असतात. म्हणजे काय बघा का ज्या संख्यांना धनसंख्या म्हणू आपण याला, किंवा आपण याला काय म्हणू शकतो का नैसर्गिक संख्या. ठीक आहे ना, याला काय म्हणू शकतो आपण नैसर्गिक संख्या असे म्हटलं जाऊ शकते. मग आता नैसर्गिक संख्या ज्या असतात लक्षात घ्या, धनसंख्या म्हणजे काय का ज्या संख्येला अधिकचं चिन्ह असतं किंवा त्या संख्या कशा असतात अधिक असतात, त्याला काय म्हणतात तर धनसंख्या असे म्हटले जाते. आता तुम्ही म्हणाल समजा अंक घेतला आपण एक दोन तीन चार अशा प्रकारे घेतला, आता या संख्याला कुठलंही चिन्ह नाहीये. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या संख्याला कुठलंही चिन्ह नसतं त्यांना नेहमीच अधिकचं चिन्ह असतात, म्हणून हे धनसंख्या झाल्या, याला म्हणतात धन पूर्णांक संख्या असे याला म्हटलं जातं. आणि आता बघा ऋण पूर्णांक, ऋण म्हणजे काय का ज्या संख्याला वजाचं चिन्ह, ऋणाचं चिन्ह, मायनसचं चिन्ह लागलं जातं त्याला काय म्हणतात तर मायनस Number. ठीक आहे ना, आपण ऋण, ऋण पूर्णांक संख्या त्याला आपण असे म्हटलं जातो किंवा मायनस म्हणतो आपण त्याला. ठीक आहे ना, मग बघा आता म्हणजेच काय तर मायनस म्हणजे काय त्याला म्हणतात निगेटिव्ह नंबर्स. बघा याला म्हणतात निगेटिव्ह नंबर्स. बघा हे झाले तुमचे निगेटिव्ह नंबर्स आणि हे झाले तुमचे पॉझिटिव्ह नंबर्स. बघा लक्षात ठेवा, हे काय झाले तुमचे पॉझिटिव्ह नंबर्स. ठीक आहे ना, म्हणजेच पॉझिटिव्ह Number ज्या संख्यांना अधिकचं चिन्ह असतं आणि निगेटिव्ह म्हणजे काय का ज्या संख्येला ऋण चिन्ह मायनसचं चिन्ह असतं त्याला आपण काय म्हणतो निगेटिव्ह नंबर्स. मग आता निगेटिव्ह नंबर्स कोणकोणते झाले तर लक्षात घ्या, तुमचा समजा वन घेतला म्हणजे वजा एक घेतला, वजा दोन घेतला, वजा तीन घेतला, अशा प्रकारे आपण म्हणतो, बरोबर आहे. पण लक्षात घ्या महत्वाची गोष्ट का ह्या ज्या आपण संख्या रेषा बघितल्या त्या संख्या रेषावरती जर अशा प्रकारे आपण एखादी संख्या रेषा बघतो तर समजा मध्ये शून्य आला, इकडे एक दोन तीन चार आणि याच्या बघा मित्रांनो काय तर डाव्या बाजूला वजा एक वजा दोन वजा तीन अशा प्रकारे संख्या असतात. तर हे झाले तुमचे निगेटिव्ह नंबर्स आणि हे झाले तुमचे पॉझिटिव्ह नंबर्स. ठीक आहे, हे झाले पॉझिटिव्ह नंबर्स आणि हे झाले तुमचे निगेटिव्ह नंबर्स. तर अशा प्रकारे संख्या ओळखताना तुम्हाला अडचण येता कामा नये, मोस्टली या गोष्टी तुम्हाला माहित असणं आणि गरजेचं आहे. ठीक आहे, चला पुढे आता बघायचे, पुढचा टाईप आपण बघून घेणार आहे. अं, बघा चला पुढचा टाईप आता बघायचे मित्रांनो आपल्याला. तर बघा समसंख्या, आता बघा ठीक आहे, समसंख्या आणि विषम संख्या हा जो महत्वाचा भाग आहे हा आपल्याला पूर्ण बघून घ्यायचे. तर सगळ्यात पहिले मित्रांनो लक्षात घ्या, जर व्हिडिओ आवडला असेल तर एकदा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करा बघा मित्रांनो. ठीक आहे, चला चला आता पुढचा भाग आपल्याला बघायचे समसंख्या आणि विषम संख्या. बघा समसंख्या अगोदर बघण्यापूर्वी आणि विषम संख्या बघण्यापूर्वी थोडक्यात समजून घ्या. बघा समसंख्या म्हणजे काय, इव्हन नंबर्स. ठीक आहे, याला इंग्लिशमध्ये म्हणतात इव्हन नंबर्स आणि विषम संख्या याला इंग्लिशमध्ये म्हणतात ऑड नंबर्स. बरोबर आहे, याला काय म्हणतात ऑड नंबर्स म्हणजे काय झाली विषम संख्या. बघा विषम संख्या आणि इव्हन Number म्हणजे काय समसंख्या. आता दोघांचा जो डिफरंट आहे तो तुम्हाला मी एकदम शॉर्ट ट्रिकने सांगतो. बघा काय लक्षात घ्या, ज्या संख्येला दोनने निशेष भाग जातो किंवा विशेष आपण म्हणतो का एकदम परफेक्ट भाग जातो त्या संख्येला समसंख्या असे म्हणतात. काय म्हणतात, दोनने भाग जाणाऱ्या संख्या. लक्षात घ्या, दोनने भाग जाणाऱ्या संख्या, ठीक आहे ना, त्या संख्यांना. आणि ऑड नंबर्स म्हणजे विषम संख्या म्हणजे काय, का या संख्याला दोनने भाग जात नाही, भाग जात नाही, भाग गेला तर त्याची बाकी एक उरते. लक्षात घ्या, याची बाकी काय करते, एक उरते. अशा संख्याला विषम संख्या असे म्हटले जाते. थोडक्यात बघा इव्हन Number म्हणजे सम संख्या जर आपण विचार केला तर दोनचा पाडा, लक्षात घ्या काय दोनचा पाड्या, ज्या दोनच्या पटीने असतात किंवा दोनला त्याला भाग जातो त्याला काय म्हणतात समसंख्या म्हणतात. जसं की आता आपण बघतोय दोन, चार, सहा, आठ, दहा, बारा एक्सेट्रा. बरोबर आहे, ह्या संख्या झाल्या तुमच्या समसंख्या इव्हन Number. आणि ऑड Number काय, का ज्या संख्याला आपण काय करू शकतो का त्याला दोनने भाग देऊ शकत नाही किंवा त्याला पूर्ण भाग जात नाही, भाग दिल्यानंतर बाकी एक उरते, अशा संख्याला आपण काय म्हणतो विषम संख्या म्हणतात. आणि त्याची सुरुवात मित्रांनो होते एक, तीन, पाच, सात डॅश डॅश डॅश. ठीक आहे, याला म्हणतात तर ऑड Number किंवा विषम संख्या असे याला म्हटले जाते. बघा मुद्दा क्लिअर होतोय का आपला, समसंख्या आणि विषम संख्या दोनच्या पाड्यामध्ये किंवा दोनच्या पट्टीमध्ये, आणि जर दोन्ही याला भाग दिला तर बाकी एक उरते किंवा त्याला दोन्ही परफेक्ट एकदम पूर्ण भाग जात नाही, त्याला म्हणतात तर विषम संख्या. ठीक आहे, चला नेक्स्ट बघा. आणि डोंट वरी, याची मी पीडीएफ सगळ्या विद्यार्थ्यांना देणार आहे. मूळ संख्या आता बघा काय बघायची आपल्याला, आता मूळ संख्या बघायची. ज्या संख्येला एक व ती संख्या सोडून किंवा परफेक्ट म्हणतो आपण त्या संख्येने पूर्ण भाग जात नाही त्या संख्येला मूळ संख्या असे म्हटले जाते. बघा म्हणजे काय, एक ही संख्या मूळही नाही किंवा संयुक्त नाही. आता हा मुद्दा आपल्याला पहिल्यांदा क्लिअर करून घ्यायचा आहे का याच्यामध्ये का मूळ संख्या म्हणजे काय. बघा आता मूळ संख्या म्हणजे काय, ठीक आहे बघा मूळ संख्या म्हणजे काय? बघा बघा काय काय त्या संख्येला ज्या संख्येला एक, हा जो एक आकडा आहे हा महत्वाचा भावबंद आहे, लक्षात घ्या. हा एक आणि दिलेली संख्या जी संख्या आहे ती काय दिलेली संख्या म्हणजे स्वतः जी दिलेली संख्या असणार आहे त्या दोन संख्या सोडून कुठल्याही संख्येने त्याला भाग जाऊ शकत नाही, अशा संख्याला मूळ संख्या असे म्हटले जाते. याला काय म्हणतात? मूळ संख्या असे म्हटले जाते. बघा उदाहरण घेऊया आपण. समजा बघा एक आपण एक तर नाहीच आहे, ठीक आहे ना, ही मूळ संख्या नाही आणि संयुक्त नाही. समजा दोन ही संख्या घेतली आपण. आता दोनचे विभाजक बघा, एकने याला भाग जाऊ शकतो, जसं आपण एकाचा पाडा तयार करतो किंवा एक दोन तीन असे म्हणतो, एक आणि दोन ने जाऊ शकतो, बरोबर आहे, आणि दोन आणि बे की बे. म्हणजे बघा मित्रांनो या संख्येला फक्त एक आणि याच संख्येने याला भाग जातो. समजा आपण पुढचा अंक बघितला, समजा पाच घेऊया, पाच या संख्येला बघा एकने जातो कारण एक दोन तीन चार पाच येतो, त्याच्यानंतर दोनाच्या पाड्यामध्ये आहे का? नाही, तीनाच्या नाही, चाराच्या नाही, डायरेक्ट पाचच्या पाड्यामध्ये येतो. म्हणजेच काय दिलेली स्वतः तीच संख्या आणि तुमचा पहिला एक आकडा या संख्याने त्याला भाग जातो, त्या संख्यांना फक्त मूळ संख्या असे म्हटले जाते. काय का दिलेली तीच संख्या आणि एक आकडा म्हणजे किंवा एक नंबर या संख्येनेच त्याला काय होतो, पूर्ण भाग जातो, याला काय म्हणतात? मूळ संख्या असे म्हणतात. आता पुढे बघा जोड मूळ संख्या, लक्षात घ्या काय का जोड मूळ संख्या आपल्याला बघायची. बघा जोड मूळ संख्या बघताना बघा मित्रांनो का काय आता बघा, तर ज्या दोन मूळ संख्यांमध्ये केवळ एकच संयुक्त संख्या असते अशा मूळ संख्यांच्या जोडीला जोड मूळ संख्या असे म्हटले जाते. म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ असा होतो का एक पासून आपण सुरुवात केल्यानंतर ज्या संख्या लगातार येतात, ठीक आहे ना, लगातार येतात आणि त्यांचा एक पेर येतो. म्हणजे काय आता समजा आपण बघा सगळ्यात पहिले बघा समजा तीन घेतला, त्याच्यानंतर पाच घेतला, ही एक जोडी का आहे? कारण तीन नंतर जो चार अंक येतो ही संयुक्त संख्यामध्ये येते एक, बरोबर आहे, आणि नंतर पाच येतो, या दोन्हीही संख्या मूळ संख्या आहेत, म्हणून तीन आणि पाच ही काय झाली तर जोडमूळ संख्यांची जोडी झाली. पुढे बघा मित्रांनो समजा आपण पाच घेतला, पाच नंतर सहा येतो, नंतर सात येतो. आता याच्यामध्ये पाचला आपल्याला माहिती आहे का मूळ संख्या आणि सात पण मूळ संख्या आहे, मग याच्यामध्ये एक घटक आला संयुक्त संख्याचा, संयुक्त संख्या पुढे सांगणारच आहे, पण सहाचे घटक जे असतात, सहाचे विभाजक एकाच्या पाड्यामध्ये आहे, दोनाच्या आहे, तीनाच्या आहे, सहाच्या आहे, याचे जे घटक आहे ते विभाजक ते जास्त ती, म्हणून काय म्हणतात तर या याच्यातला एकचा गॅप असतो, या संख्यांना आपण काय म्हणतो तर जोड मूळ संख्या असे म्हटले जातात, बरोबर आहे का. याच्यानंतर डायरेक्टली समजा घेतला आपण बघा तीन, तीन नंतर पाच, बरोबर आहे, पाच नंतर लगेच सात, नंतर अकरा, अकरा नंतर तेरा, तेरा नंतर सतरा, नंतर एकोणावीस, एकोणतीस, एक. याच्यामधला जो दोघांमधली फरक आहे तो कितीचा असणार आहे? हा एकचा फरक असणार आहे. म्हणजे काय, अगोदरची संख्या मूळ संख्या पाहिजे, त्याच्यानंतर एखाद्या संख्या ती संयुक्त संख्या पाहिजे आणि नंतरची लगेच येणारी संख्या काय पाहिजे तर मूळ संख्या पाहिजे, प्राईम Number पाहिजे. या जोडीला काय म्हणतात तर जोडमूळ संख्या असे म्हटले जातात. ठीक आहे ना, ट्विन प्राईम नंबर्स याला म्हणतात. लक्षात घ्या, ट्विन प्राईम Number आणि इकडे वरती प्राईम Number. ठीक आहे, प्राईम Number असे याला म्हटले जातात. ठीक आहे, I hope ही सगळ्यांना समजलं असेल. ठीक आहे, नेक्स्ट भाग बघूया आता मित्रांनो. बघा पुढचा भाग आहे बघा संयुक्त संख्या. बघा काय बघतोय आता आपण, संयुक्त संख्या. बघा बघा आता आपल्याला बघा काय संयुक्त संख्या का दोन पेक्षा जास्त विभाजक असलेल्या संख्या अथवा एक खेरीज मूळ संख्या नसलेल्या संख्येला संयुक्त संख्या असे म्हणतात. म्हणजेच काय का ज्या संख्यांचे विभाजक, लक्षात घ्या काय, ज्या संख्यांचे विभाजक किंवा त्या संख्याला भाग जाणाऱ्यांची संख्या ही दोन पेक्षा जास्त असते. दोन पेक्षा जास्त म्हणजेच कमीत कमी तीन तरी, लक्षात घ्या कमीत कमी तीन संख्या असतात का त्याला भाग देऊ शकतो, अशा संख्याला संयुक्त संख्या असे म्हटले जाते. आता आपण समजा दोन घेतला, दोनचे विभाजक बघितले आपण फक्त एक आणि दोन, तीन बघितला एक आणि तीन, मग ह्या संख्या विभाजक असणार आहे का, संयुक्त संख्या असणार आहे का, नसणार आहे. पण पुढचा जर आपण विचार केला, चार ही संख्या घेतली, चार या संख्याला एकने भाग जातो, दोनाच्या पाड्यामध्ये आहे, त्याच्यानंतर तीनाच्या आहे का नाही, आणि डायरेक्ट चाराच्या पाड्यामध्ये चार एक चार आहे, म्हणून एकूण संख्या या भाग जाणाऱ्या तीन झाल्या, म्हणून याला म्हणतात संयुक्त संख्या असे म्हटले जाते. पुढे बघा, समजा आपण एखादी संख्या घेतली, अजूनही आपण जर समजा दहा ही संख्या घेतली, चला दहा ही संख्या घेतली, दहाला कोणी कोणी भाग देऊ शकतो, एक, दोनाच्या पाड्यात आहे, तीनाच्या नाही, चाराच्या नाही, पाचाच्या पाड्यामध्ये आहे आणि दहा एकी दहा आहे, म्हणून ही संख्या चार झाल्या. म्हणून दोन पेक्षा जास्त तीन येऊ द्या, तीन पेक्षा जास्त पण कमीत कमी तीन पाहिजे, आणि चार पाच दहा असतील तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. अशा संख्यांना संयुक्त संख्या म्हणतात. पुढे बघा सहमूळ संख्या, ज्या दोन संख्यांच्या एक खेरीज कोणताही सामायिक विभाजक नसलेल्या संख्यांना सहमूळ संख्या असे म्हणतात. म्हणजे काय का तुम्हाला अशी संख्या पाहिजे का त्या दोघांमध्ये एक सोडून, बघा आता समजा आपण चार घेतला आणि सात घेतला, एक्सप्लेन करतो बघा. चाराचे विभाजक बघा एक, दोन, चार, सातचे विभाजक बघा एक आणि सात, बरोबर आहे. याच्यामध्ये काय कॉमन दिसतोय आपल्याला? फक्त एक दिसतोय. काय दिसतोय कॉमन? एक दिसतोय. म्हणजे अशा संख्या ज्या जोड्या घ्या किंवा अशा संख्या घ्या त्याचे विभाजक फक्त कॉमन, त्याच्यामध्ये जो कॉमन म्हणतो आपण एक सारखा किंवा सामायिक, ठीक आहे ना, काय सामायिक जो अंक असेल किंवा जो घटक असेल तो फक्त आपल्याला एक पाहिजे. काय पाहिजे? एक अंक पाहिजे. जर अशा संख्या असतील तर अशा संख्यांना सहमूळ संख्या असे म्हटले जाते. ठीक आहे, अशा संख्यांना काय म्हणतात? सहमूळ संख्या म्हटले जाते. तर ज्या संख्यांचा विभाजक, ज्या संख्यांचा सामायिक विभाजक घटक हा फक्त आणि फक्त एक असतो, अशा संख्यांना सहमूळ संख्या असे म्हटलं जातं. नेक्स्ट बघा, बघा आता विरुद्ध संख्या, सगळ्यात सिंपल भाग आहे. आता बघा विरुद्ध संख्या, ज्या दोन परिमेय संख्यांची बेरीज शून्य येते त्यांना एकमेकांच्या विरुद्ध संख्या असे म्हटले जाते. आता विरुद्ध संख्या म्हणतात ऑपोजिट Number, याला काय म्हणतात? ऑपोजिट नंबर्स. बघा ऑपोजिट नंबर्स, ठीक आहे. मग ऑपोजिट नंबर्स म्हणजे काय? आता हा भाग सहावीला सराव संच एक आहे त्याच्यामध्ये पूर्णपणे दिलेला. आता काय बघा मित्रांनो, ऑपोजिट नंबर्स म्हणजे विरुद्ध संख्या म्हणजे काय? समजा मी पाच अंक घेतला तर पाचच्या विरुद्ध काय येणार? वजा पाच येणार. दहा घेतला, दहाच्या विरुद्ध काय येणार? वजा दहा येणार. वजा चार घेतला, वजा चारच्या विरुद्ध काय येणार? वजा चारच्या विरुद्ध काय येणार? फक्त चार येणार, अधिक चार येणार. ठीक आहे ना, काय येणार? अधिक चार येणार. मग अशा संख्यांना विरुद्ध संख्या असे म्हटले जातात. त्या ज्या संख्यांचं चिन्ह बदलतं, अधिकचं काय होणार? वजा, वजाचं काय होणार? अधिक होणार. आणि या संख्यांना म्हणतात ऑपोजिट नंबर्स किंवा त्याला आपण म्हणतो विरुद्ध संख्या किंवा बेरीज व्यस्त संख्या असे त्याला म्हटले जातात. त्या ज्या संख्यांचे चिन्ह बदलतात, अधिकचा वजा होतो किंवा वजाचा अधिक होतो, यांना विरुद्ध संख्या असे म्हटले जातात. समजा आपण घेतला शंभर अंक घेतला तर शंभरच्या विरुद्ध येणार वजा शंभर आणि या संख्यांना म्हणतात विरुद्ध संख्या असे म्हटलं जातं. नेक्स्ट बघा, पुढे बघा आता गुणाकार व्यस्त संख्या काय सांगते. आता बघा गुणाकार व्यस्त संख्या बघा बघा गुणाकार व्यस्त संख्या काय सांगते आपल्याला? तर ज्या दोन परिमेय संख्याचा गुणाकार एक येतो त्या संख्याला एकमेकांचा गुणाकार संख्या असे म्हटलं जातं किंवा आपण त्याला व्यस्त संख्या, व्यस्त क्रिया देखील म्हटलं जातं. आता बघा काय करायचं, समजा बघा लक्षात घ्या, पाचचे गुणाकार व्यस्त संख्या एक छेद पाच आहे. कारण बघा हे काय समजत नसेल तुम्हाला डोंट वरी, लक्ष द्या फक्त. काय समजा बघा पाच छेद सात आपण ही संख्या घेतली. बघा काय केली आपण, पाच छेद सात ही संख्या आपण घेतलेली आहे. मग आता या संख्यांमध्ये याचा गुणाकार व्यस्त काय करायचे, तर लक्षात घ्या, जो अंश असेल ना तो छेदाला द्यायचा आणि जो छेद असेल तो अंशाला द्यायचा. याला काय म्हणतात तर लक्षात घ्या, गुणाकार व्यस्त क्रिया असे म्हणतात. म्हणजे आपलं उत्तर येईल सात भागिले पाच, बरोबर आहे, सात भागिले पाच. म्हणजेच काय मित्रांनो, तर गुणाकार व्यस्त संख्या त्याला म्हणतात का अंश आणि छेदाची हेराफेरी करायची. छेदाला काय करायचं, वरती लावायचा आणि अंशाला खाली घ्यायचा, म्हणजे त्याचे त्याचा डोका खाली लावायचं आणि पाय वरती करायचं. या क्रियाला गुणाकार व्यस्त क्रिया असे म्हटलं जातं. समजते? डोकं खाली पाय वर, या क्रियाला काय म्हणतात तर गुणाकार व्यस्त क्रिया म्हणतात. समजा तुम्हाला सांगितलं, बघा काय दिले, वजा तीन भागिले सात या संख्याचा आपल्याला गुणाकार व्यस्त करायचंय. मग याचं डोकं हे याला खाली घ्या अगोदर, याचे पाय येते याला वर घ्या आणि दिलेलं चिन्ह तसंच ठेवा. याला म्हणतात गुणाकार व्यस्त क्रिया. याला काय म्हणतात मित्रांनो, गुणाकार व्यस्त क्रिया असे म्हटले जातात. त्याच्यामुळे तुम्ही अशा प्रकारे वेगवेगळा भाग करू शकतात. समजा तुम्हाला दिले पाचचा वर्ग, बघा पाचचा वर्ग किंवा नुसता पाच दिलेला आहे, काय असेल एक्सेट्रा, याचे गुणाकार व्यस्त करायचे. ज्या संख्याला छेदाला काहीच नसतं, लक्षात घ्या, त्या संख्याच्या छेदाला एक असतो. ज्या संख्यांच्या छेदाला कुठलाच घटक नसतो, कुठलीच संख्या नसते, अशा संख्यांच्या छेदाला एक असतो. मग काय करायचं, याचं डो याचे पाय वर घ्यायचे आणि डोकं खाली करायचं. म्हणून एक छेद पाच, एकाला वर घ्या, पाचला खाली घ्या, किंवा पाचचा वर्ग घेताना ह्या याचं डोकं खाली घ्या, पाच वर्ग, आणि हा एक वरती घ्या. हे झालं तुमचं गुणाकार व्यस्त क्रिया. एकदम सिंपल आहे. I hope ही सगळ्यांना समजतंय मित्रांनो. ठीक आहे, पुढचे आपण पुढचा भाग बघूया. आता बघा शेवटचा अजून दोन भाग आहे. बघा परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्या. आता परिमेय संख्या आणि अपरिमेय संख्याचा भाग बघायचा मित्रांनो आपल्याला. बघा काय आता, तर ज्या संख्या पी या पूर्णांकाला क्यू या शून्यवर पूर्णांकाने भागल्या असतात मिळणारी गुणोत्तरी संख्या याला म्हणतात. बघा कशा म्हणतात तर लक्षात घ्या मित्रांनो, फक्त लक्षात घ्या, शॉर्ट ट्रिक सांगतो. अंश व छेद, काय अंश व छेदामध्ये ज्या संख्या असतात त्याला परिमेय संख्या असे म्हटले जातात. एकदम शॉर्ट ट्रिक लक्षात ठेवा. ज्या संख्याचे दशांश अपूर्णांकातील रूप अखंडित असते परंतु आवर्ती नसते त्याला अपरिमेय संख्या असे म्हणतात. समजा जसं आपण घेतलं की दोन पॉईंट शून्य तीन शून्य तीन शून्य तीन अशा प्रकारे अनंतापर्यंत यांचा भागाकार जातो. परंतु समजा यांना कुठेतरी एक एक्झाम्पल घेतो मी, समजा करणी दोन, करणी तीन, बरोबर आहे, अशा प्रकारे करणी पाच, अशा प्रकारे जर लिहित असेल तर या संख्यांना अपरिमेय संख्या असे म्हटले जातात. म्हणजेच काय, ज्या संख्या करणीमध्ये असतात, लक्षात घ्या काय, का ज्या संख्या ह्या करणीमध्ये असतात अशा संख्यांना काय म्हणतात तर लक्षात घ्या का अशा संख्यांना अपरिमेय संख्या असे म्हटले जातात. यांना काय म्हणतात? अपरिमेय संख्या असे म्हणतात. आणि ज्या संख्या ह्या अंश छेदामध्ये असतात त्यांना परिमेय संख्या असे म्हटले जाते. ठीक आहे, एकदम सिंपल टॉपिक आहे बघा. नेक्स्ट प्लीज. बघा शेवटचा मुद्दा आता आपल्याला त्रिकोणी संख्या, याला ट्रायंग्युलर नंबर्स असे म्हणतात. ठीक आहे ना, ट्रायंग्युलर नंबर्स याला असे म्हटले जातात. आता त्रिकोणी संख्या म्हणजे काय? दोन क्रमागत नैसर्गिक संख्याच्या गुणाकाराची निमपट ही त्रिकोणी संख्या असते. बघा कशी असते त्रिकोणी संख्या, याच्यावरती मी एक स्पेशल लेक्चर घेणार आहे. ठीक आहे ना, स्पेशल लेक्चर मी घेणार आहे याच्यावरती त्रिकोणी संख्यावरील, का जे तुम्हाला पूर्ण डिटेलमध्ये याच्यावरती कशा प्रकारे त्रिकोणी संख्या काढायची आहे, याचा पाया दिला असेल तर ती संख्या कशी शोधायची किंवा संख्या दिली असेल त्या संख्याचा पाया कसा शोधायचा, पूर्ण डिटेलमध्ये आपण याच्यावरती व्हिडिओ बघून घेणार आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा एकदा. ठीक आहे, पण बघा आता समजतंय का? बघा काय सांगितले, दोन क्रमागत संख्यांचा गुणाकार. ठीक आहे ना, बघा दोन क्रमागत. आता क्रमागत म्हणजे काय? एका नंतर आलेली लगेचची संख्या, लगातारची संख्या, त्याला काय म्हणतो आपण? लगातार संख्या. समजा आपण घेतला एक, दोन, तीन, चार, पाच अशा प्रकारे संख्या चाललेली. मग क्रमागत म्हणजे काय? बाजूची संख्या. काय ना ती बाजूची संख्या. मग या दोन संख्यांचा गुणाकार, पहिली संख्या एक आणि दुसरी संख्या दोन, या दोन्ही संख्याचा गुणाकार आणि त्याची निमपट म्हणजे त्याला अर्धा करायचं, मध्ये कापायचं, भाग करायचे दोन, म्हणजे काय आला निमपट येईल, म्हणजे त्याला भाग दोन द्यायचा. मग याला दोन दोन कट झाले, बे एकी बे, हे झाले त्रिकोणी संख्या. काय झाली? त्रिकोणी संख्या झाली, ट्रायंग्युलर संख्या, ट्रायंग्युलर Number झाली. समजा आता चार आणि पाच यांचा जर आपल्याला करायचे, समजा त्रिकोणी संख्या काढायची तर चार आणि पाचचा काय करायचा? गुणाकार करायचा, भागिले दोन घ्यायचा, बे एकी बे, बे दुने चार आणि उरला दोन आणि पाच, या दोघांचा गुणाकार बे पंचे दहा किंवा पाच दुने दहा, ही झाली त्रिकोणी संख्या. समजते? अशा प्रकारे त्रिकोणी संख्या काढायची. तर फायनली विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपण भाग जो बघितला आपण याच्यामध्ये आपण पूर्णपणे बघा मित्रांनो, पूर्णपणे आपण ज्या number system आहे आपण प्रत्येक संख्या घेतलेल्या ती अशी एकही संख्या नाहीये का ती राहून गेलेली आहे. ठीक आहे, तर फायनली विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या गरजू मित्रांना पण शेअर करा, कारण मित्रांनो याचा पूर्ण सिलेबस आपण एनएमएस असेल, ठीक आहे ना, तुम्हाला ऑलरेडी सांगितले एनएमएस असेल, scholarship असेल, याचा पूर्ण सिलेबस घेणार आहे. माझ्याकडे आता पीडीएफ अवेलेबल होत चालली, पीडीएफ झालेले अवेलेबल, याचे पूर्ण प्रश्न जे काही प्रश्न असतील, जे काही एमसीक्यू असतील ते आपण विश्लेषण विश्लेषण करून योग्य ते एक्सप्लेनेशन करून पूर्ण सॉल्व्ह करून घेणार आहे. ठीक आहे, तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि जे मित्र scholarshipला एनएमएस ला असेल, माझा Number आहे, मला एकदा व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा एकदा कमेंट करा, आपण त्याच्यावरती नक्कीच पूर्ण सिलेबस घ्यायचा प्रयत्न करूया. ठीक आहे, चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय महाराष्ट्र.